Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. कशा आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार आणि आणखी एका भागात आपले खूप खूप स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही devgharला पोहोचलेलो आहे. तर आज आम्ही निघालो आहे बाबा बैद्यनाथच्या दर्शनाला. तर आम्ही ऑटोनी चाललो इथपर्यंत, जवळच होता मठापासनं. तर इथे तुम्हाला ठिकठिकाणी असं बॉटलमध्ये पाणी भरून ठेवलेलं दिसेल आणि फुलं वगैरे, बेलपत्री. तर आपल्याला ती बॉटल विकत घ्यायची असते आणि त्या पाण्यानेच पिंडीचा जलाभिषेक करायचा असतो आपल्याला. आतमध्ये ती बॉटल घेऊन जायची असते आपल्याला. तर आम्ही घेतली आणि बघा इथे खूप मोठी रांग होती आणि भरपूर गर्दी होती, खूप गर्दी होती, कारण पौर्णिमा जवळ आलेली होती त्यामुळं. आणि इथे जावळं वगैरे सुद्धा काढतात, तर त्यांची सुद्धा गर्दी होती. हा मंदिराचा परिसर आहे. या पंडितजी आम्हाला darshan करत होते. हे दुसऱ्या दिवशीचं शूट आहे. आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता निघणार आहोत आम्ही वासुकी टेम्पलला जायसाठी. आम्ही ब्रेकफास्ट वगैरे केला आणि निघालो इथनं. आज आम्ही इथले साईट सीन्स वगैरे करणार आहोत. तर चला आमच्यासोबत बघूया काय काय आहे ते. इथे सगळं मी कव्हर करणार आहे. इथे मी bababaidyanath शिवलिंगाविषयी थोडी माहिती सांगणार आहे. तर माता सतीचे हृदय bababaidyanath आहे. इथे बाबा विराजमान आहे, तिथेच माता सतीसुद्धा हृदय रूपात विराजमान आहे. इथे माता सतीचे हृदय पडले होते म्हणून ह्याला हृदयपीठ, शक्तिपीठ असेही म्हणतात. इथे bababaidyanath सहकुटुंब विराजमान आहेत. इथे मागितलेली सर्व कामना पूर्ण होते म्हणून याला कामनालिंग सुद्धा म्हणतात. इथे कावडीमध्ये पाणी घेऊन भक्त येतात व त्या पाण्याने bababaidyanath यांचा जलाभिषेक करतात. रावणाद्वारे हे शिवलिंग इथे स्थापन केले आहे म्हणून याला रावणेश्वर शिवलिंग सुद्धा म्हणतात. रावणाने श्रावण महिन्यात सुलतानगडवरून पाणी आणून बाबा बैद्यनाथांना जलाभिषेक केला होता. पोहोचलेलो आहे आम्ही bhasukinath टेम्पलला आणि आता आतमध्ये जातो आम्ही darshan करायला.
फूल एक या दो? दो पकड़िए. 100 रुपया हुआ.
इथे जल चढवावं लागते आणि हे फुलं. तर आता आम्ही मंदिराच्या प्रांगणामध्ये आहोत आणि इथे आम्हाला पंडितजी कपाळावरती चंदन लावून देत आहे. खूप छान वाटत होतं ते चंदन वगैरे लावल्यावरती. ते चंदन लावल्यावरतीच आता आपली पूजेला म्हणजे संकल्प करणार आहेत ते. तर हे काका काकूसुद्धा मठामध्ये होते, आमच्या बाजूच्याच रूममध्ये, ते सुद्धा आमच्यासोबत आलेले आहे तिथे. इथे सुद्धा खूप गर्दी होती. bababaidyanath मंदिरापासून वासुकीनाथ मंदिरला जाण्यासाठी 1 तास लागतो. बाबा वैद्यनाथांचे दर्शन केल्यानंतर बाबा वासुकीनाथांचे दर्शन घेणे जरुरी आहे, त्याशिवाय यात्रा अपूर्ण आहे असे इथे म्हणतात. bhasukinath jharkhand राज्याच्या दुमका जिल्ह्यात आहे. इथे भक्तगण कावडमध्ये पाणी घेऊन येतात. कावडमध्ये 2 पात्र असतात, त्यातले एका पात्रातले पाणी bababaidyanath यांना अर्पण करतात आणि दुसऱ्या पात्रामधले पाणी बाबा वासुकीनाथ यांना अर्पण करतात. आणि ते जल भक्तगण सुलतानपूरवरून भरून आणतात. तर सुलतानपूरवरूनच भक्तांची पायदळ यात्रा सुरू होते. इथल्या पौराणिक मान्यतेनुसार किंवा पौराणिक कथेनुसार वासुकीनाथ जे सर्प आहेत, समुद्र मंथनाच्या वेळी मंथन करणारी दोरी स्वतः वासुकीनाथ हेच झाले होते. वासुकीनाथ हे पाताळ लोकचे देवता आहेत, अधिपती आहेत. ते जेव्हा परत जात होते तेव्हा रात्र होत होती. त्यांना रात्रीच आपल्या राज्यात जायचे होते, परंतु ते जात असतानाच ह्या जागेवरती म्हणजे जिथे आता मंदिर आहे तिथे दिवस उजाडतो. त्यांना कुणाच्याही नजरेत यायचं नसते, परंतु इथे दिवस उजाडतो म्हणून ते इथे एका शिळेच्या रूपात येऊन भूमीमध्ये जातात व तिथे काही क्षण विश्राम करतात. तेव्हा इथे कोरडा दुष्काळ पडलेला असतो. वासुकी नावाचा एक शेतकरी कंदमुळांसाठी जमीन खणत असतो. त्याच्या त्या वारानी वासुकीनाथ जे शिळा झालेले होते त्यांना ती कुऱ्हाड लागते आणि तिथनं रक्तप्रवाह होऊ लागतो. ते बघून जो शेतकरी असतो तो घराकडे धाव घेतो, परंतु रात्रीला त्याच्या स्वप्नात वासुकीनाथ येऊन दृष्टांत देतात की हे असे कसे झाले, काय झाले, आणि ते त्याला म्हणतात की इथे पूजा अर्चा करा. आणि त्यानंतर असे म्हणतात की त्याच वासुकी शेतकऱ्यांनी ह्या मंदिराचे निर्माण केले. वासुकीनाथ धामला फौजदार दरबार सुद्धा म्हणतात.
भारद्वाज मम परिवार सकल कल्याण धन वंश चिरंजीवी सांसारिक ज्ञात अज्ञात पापक्षय शत्रुक्षय निखिल पूर्वक स्वादिष्ट सकल मनोकामना पूर्ण हेतु श्री बाबा bhasukinath नागनाथ पुण्यक्षेत्रे उत्तरवाहिनी गंगाजल शिव पार्वती चढोत्री संकल्प कर्मान।
तर इथे आता आमचा पूजेचा संकल्प झालेला आहे आणि आता आम्ही आतमध्ये प्रवेश करणार आहोत दर्शनासाठी. तर आतमध्ये शूट करण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे मी आपल्याला कळसाचे दर्शन करविणार आहे. तर तुम्ही कळसाचे दर्शन घ्या. इथे शिखराला धागा बांधण्याची प्रथा आहे. असे म्हणतात की आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी हा धागा इथे बांधतात. bhasukinath मंदिराच्या शिखरापासून तर माता पार्वतीच्या शिखरापर्यंत हा धागा बांधतात. इथे ही प्रथा प्रचलित आहे. भगवान शंकर व माता पार्वतीचे बंधन म्हटल्या जाते या प्रथेला.
हे मंदिर आहे, आमचं दर्शन झालेलं आहे, खूप गर्दी आहे आणि आता हे पाणी आम्ही देवीला चढवणार आहोत.
रुकिए रुकिए.
हर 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 महादेव.
क्या
क्या तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवाल. उद्याच्या भागात आम्ही जाणार आहोत तपोवन, त्रिकुटी पर्वत, नवलखा मंदिर. तर उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला जराही आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care and stay healthy.